बामसम्राट रामदास कदमचा मुलगा योगेश कदम दिवसाढवळ्या गडबड घोटाळे करतोय आणि मुख्यमंत्री गप्प बघत बसले, हे काय चाललंय? जर मुख्यमंत्र्यांना या योगेश कदमला मंत्रिमंडळातून काढून टाकणं अशक्य असेल, शिंदे रडत असतील, शिंदे दबाव आणत असतील, शिंदे थयथयाट करत असतील, तरी पण मुख्यमंत्र्यांनी शिंदेंना भीक घालता कामा नये. त्याचं कारण थयथयाट करून शिंदे काय करणार आहे? शिंदे काय मंत्रिमंडळातून बाहेर पडणार आहे का? मंत्रिमंडळातून शिंदे बाहेर पडले की त्यांचा शिंदे गट संपला म्हणून समजा. जर योगेश कदमची हकालपट्टी झाली तर शिंदे फडणवीसांचे सगळे छक्के पंजे Ramdas Kadam कधीही बाहेर काढू शकतात, असा गौप्यस्फोट निखिल वागळे यांनी केला. निखिल वागळे नेमकं काय म्हणाले बघा.
आज आपण चर्चा करणार आहोत महाराष्ट्राचे गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्या उपद्व्यापांची. की तुम्हाला आठवत असेल, काही महिन्यापूर्वी ते आपल्या बारमुळे वादात सापडले होते आणि त्यांच्या राजीनाम्याची मागणी झाली होती. त्यावेळेलाच त्यांना राजीनामा द्यावा लागेल अशी शक्यता होती, पण बहुधा एकनाथ शिंदेंनी आपलं वजन वाढवलं, वजन वापरलं. Ramdas Kadam यांनी एकनाथ शिंदे यांच्याकडे वशील लावला आणि एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्र्यांकडे शब्द टाकला की योगेश कदम यांच्याकडून अशी वर्तणूक पुन्हा होणार नाही, म्हणून त्यावेळेला ते वाचले होते. पण आता योगेश कदम अधिक गंभीर भानगडीमध्ये अडकलेले आहेत. त्यांच्यावर एका गुंडाला शस्त्र परवाना, बंदुकीचा परवाना देण्याचा आक्षेप आहे. तेव्हा लगेच योगेश कदम यांचे पिताजी धावत आले आणि म्हणाले, पत्रकार परिषद घेतली आणि म्हणाले की विधानसभेतल्या न्यायाधीशाच्या खुर्चीत बसलेल्या एका व्यक्तीच्या आदेशावरून हा परवाना दिलेला आहे योगेशने. आता नाव नाही घेतलं, पण समजायला काय अवघड नव्हतं. विधानसभेत न्यायाधीशाच्या खुर्चीवर कोण बसलेलं आहे? विधानसभेचे अध्यक्ष बसलेले आहेत किंवा विधान परिषदेचे सभापती बसलेले आहेत. तर विधान परिषदेचे जे अध्यक्ष आहेत राम शिंदे यांनी सांगितल्यामुळे योगेश कदम यांनी सचिनला, सचिन घायवळला शस्त्र परवाना दिला असं उघडकीला आलं. आणि मग या घायवळ गँगची सगळी सगळी हिस्ट्री जी आहे, सगळा इतिहास जो आहे तो चव्हाट्यावर आलेला आहे. घायवळ गँग कुठची आहे? ही मूळची पुण्याची आहे का? नाही. निलेश घायवळ आणि सचिन घायवळ हे जामखेडचे आहेत. जामखेड म्हणजे राम शिंदेच्या मतदारसंघातला भाग आहे, नगर जिल्ह्यातला हा भाग आहे. जामखेडचे आहेत, तिथल्या एका गावातले आहेत. ते जामखेडचे असल्यामुळे राम शिंदेच्या जवळचे आहेत असा जाहीर आरोप झाला, तसे व्हिडिओ प्रसिद्ध झाले. आता घायवळ गँगशी कोणाचा संबंध आहे? ही कोथरूडमध्ये काम करते हे लक्षात घ्या.
तिथले जे भाजपचे खासदार आहेत मोहोळ, या खासदारांना पत्रकार परिषदेमध्ये घायवळ गँगविषयी विचारलं, ते काही न बोलता उठून गेले. आपण काही बोललो तर वाद निर्माण होईल अशी भीती त्यांना वाटली. तुमच्या कोथरूड मतदारसंघात जर ही गँग ऑपरेट करते, ही गँग काम करते, तर तुम्हाला काही दखल घ्यायला नको त्याची, तुम्हाला काही मत नाही. पण यांना मंत्रीपद महत्वाचं आहे, त्यामुळे हे काही न बोलता तोंडाला पट्टी लावून पळून गेले. राम शिंदेच्या सांगण्यावरून तुम्ही जर कुणाला शस्त्र परवाना देत असाल तर तुम्हीही दोषी आहात चुकीचा निर्णय घेतल्याबद्दल. त्यामुळे आता राजीनाम्याची मागणी होते. माझा प्रश्न असा आहे की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस ही हिंमत दाखवली दाखव दाखवतील का? किमान एक गोष्ट मुख्यमंत्री करू शकतात, हे जे योगेश कदम आहेत त्यांना मंत्रिमंडळातून काढून टाकणं अशक्य असेल, शिंदे रडत असतील, शिंदे दबाव आणत असतील, शिंदे थयथयाट करत असतील, एकतर शिंदे असा थयथयाट करत असतील तरी मुख्यमंत्र्यांनी काही त्यांना भीक घालता कामा नये. याचं कारण थयथयाट करून शिंदे काय करणार आहेत? ते काय मंत्रिमंडळातून बाहेर पडणार आहेत का? मंत्रिमंडळातून शिंदे बाहेर पडले की त्यांचा पक्ष संपला हे लक्षात घ्या. भाजपने शिंदेना मदत करायची नाही असं ठरवलं तर शिंदेची Shivsena संपली. त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी ही हिंमत दाखवायला हवी की जो गृहराज्यमंत्री एका गुंडाला शस्त्र परवाना देतोय नियम तोडून, त्याला आपण मंत्रिमंडळात ठेवायचा की नाही. मागे बारच्या वेळेला सोडून दिलं, ठीक आहे आम्ही म्हणतो, पण आता सुद्धा जर मुख्यमंत्र्यांना निर्णय घेता आला नाही तर बदनामी कोणाची होणार आहे? बदनामी मुख्यमंत्र्यांचीच होणार आहे, भाजपची होणार आहे, फडणवीस मंत्रिमंडळाची बदनामी होणार आहे. कारण मुळात योगेश कदमना गृहराज्यमंत्रीपद देणं हे चूक आहे. जो माणूस बार चालवतो, ज्यांचे बेकायदेशीर व्यवहाराशी संबंध आहेत, असा माणूस गृहराज्यमंत्री होऊ शकत नाही, हे लक्षात घ्या. रामदास कदम म्हणतात नाही नाही इथे फक्त ऑर्केस्ट्रा चालतो. गंमत आहे का? लोकांना कळत नाही का कुठे ऑर्केस्ट्रा चालतो, कुठे मुली पुरवल्या जातात, काय होतं माहित नाही. माझ्या मते जर देवेंद्र फडणवीस यांना स्वतःच्या इभ्रतीची उरल्या सुरल्या काळजी असेल तर ते योगेश कदम यांचा राजीनामा घेतील. तिथे रामदास कदम आहेत, ते थयथयाट करतायत, काहीही बडबडतायत. आता राम शिंदेचं नाव बाहेर यायला रामदास कदमच का कारणीभूत आहेत? मग चौकशी करायची असेल तर माझं म्हणणं आहे राम शिंदेपासून सगळ्यांची करा ना.
ज्यांचा ज्यांचा संबंध आहे, चंद्रकांत पाटील आहेत, संतोष बांकर आहे, तानाजी सावंत आहे, या निलेश घायवळ प्रकरणामध्ये सगळ्यांची चौकशी करा आणि कळू दे लोकांना नेमकं काय घडतंय. बघूया काय होतंय. माझ्या काय फार अपेक्षा नाही या मुख्यमंत्र्यांकडून. याच्या आधी सुद्धा गंभीर आरोप असलेले मंत्री होते, त्यांना अजून काढलेले नाहीये. आता दुसऱ्यांदा गंभीर आरोप झालाय योगेश कदम यांच्यावर. आज योगेश कदम यांना एकनाथ शिंदेंनी बोलवलं होतं भेटायला आपल्या घरी, म्हणजे निवासस्थानी, मंत्री मंत्र्याच्या उपमुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी, आणि तिथे दोन तास बसवून ठेवलं. याच्यावरून एकनाथ शिंदेंची नाराजी सुद्धा कळते आहे. पण एकनाथ शिंदे काढू शकतात का योगेश कदम यांना? कारण एकनाथ शिंदेंचे काही छक्के पंजे हे योगेश कदम यांच्या वडिलांकडे म्हणजे रामदास कदम यांच्याकडे असतील. रामदास कदम कधीही काही बोलायला सुरू करतात. तुम्हाला माहिती आहे मध्यंतरी काय प्रकरण झालं बाळासाहेब ठाकरेंवरून? बाळासाहेब ठाकरेंच्या मृत्यूनंतर त्यांच्या हाताचे ठसे uddhav thackeray घेत होते असं सांगून त्यांनी खळबळ उडवून दिली दोन ऑक्टोबरच्या दसऱ्याच्या सभेमध्ये. त्यामुळे रामदास कदम यांना काही ताळतंत्र उरलंय, ते रड रडायला पण लागतात कधी कधी एकदम भडकतात. मला असं वाटतं रामदास कदम यांना मानसशास्त्रज्ञाची गरज आहे. असा माणूस गृहराज्यमंत्री असणं हे महाराष्ट्रासाठी धोकादायक आहे, हे देवेंद्र फडणवीसांनी लक्षात घ्यायला पाहिजे. जर हे लक्षात घेतलं आणि थोडी जरी काही आपल्या विश्वासार्हतेची काळजी असेल तर योगे योगेश कदम यांची हकालपट्टी केली जाईल, ती अटळ आहे असं मला वाटतं. पण जर राहिले तर काय, मुळात सडलेलं मंत्रिमंडळ आहे ते आणखीन काही कुजलंय त्यात, असं होईल. काय बोलायचं आपण? निवडून दिलंय ना पाच वर्षासाठी, पाच वर्ष घाण करतील ती सहन करा. या निमित्ताने पुण्यातल्या घायवळ गँगचा इतिहास मात्र कळला. मनोरंजक इतिहास आहे. मारणे गँग, घायवळ गँग, पुण्याचं एकदम आता काय म्हणतात ते गुंड टोळ्यांचं शहर झालेलं आहे. एकेकाळची विद्यानगरी आता गुंडनगरी झालेली आहे, एवढंच फार तर म्हणता येईल.